कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लोकांच्या जीवाशी खिलवाड करावा नाही. आम्ही रात्री अपरात्री मदतीला धावतोय. बाईकवाला पडला ते त्यांना डॉक्टरकडे नेतोय. अपघात झाला तिथं, अपघाताच्या वेळी तिथं आम्ही जातोय. हे काय करतात? ह्यांनी कोणच नाही, ह्यांची एक ॲम्ब्युलन्स नाही. एवढी बिकट परिस्थिती असताना देखील यांची ॲम्ब्युलन्स नाही तिथं. स्थानिक आमदारांनी देखील जबाबदारी घेऊन ह्यांच्याशी आमच्यासोबत तात्काळ ह्यांच्याशी मिटिंग घेऊन आमची जी समस्या आहे यांनी जाणून घ्यावी आणि तात्काळ यांनी मा काहीतरी मार्ग काढावा. स्थानिक आमदाराची देखील आम भूमिका काय आहे यांनी जाहीर करावी, आमची विनंती आहे. आंबावडे ते राजीवाडी या रस्त्याचा रुंदीकरणचा गेल्या अनेक वर्षापासून काम चालू आहे. हा काम चालू असतानाच देवाडे ते मंडणगड आणि मंडणगडातून तुरील फाटा या रस्त्यावरती चिखलाचं साम्राज्य बनवून ठेवलेलं आहे या लोकांनी. ह्यांचं साहित्य तयार नाही, ह्यांचं साहित्य तयार नाही. मंडणगड तालुक्यातून अगदी तुरील फाट्यापर्यंत सर्व मोऱ्या खोदून ठेवलेल्या आहेत. कधी पूर्ण होणार? यांच्याशी संपर्क साधला, हे मिटिंगला तयार नाही, बोलायला बसायला तयार नाही, बोलता आम्हाला कामात आहोत. यांचं काम काय फजीत पावतोय ना. हे चहापेक्षा यांची किटली गरम झाले, हे कशा कुणामुळे गरम झाले याचा शोध नको घ्यायला. हे ऐकायला तयार नाही, यांची मनमानी करायला तयार आहेत हे लोक. आता तुम्ही बघायला गेलं तर रोहिदासवाडी ते मापल नाका इथं खड्ड्याचं साम्राज्य म्हणून ठेवलेलं आहे. खड्डे तात्काळ बुजवण. शेनाल मार्गे एवढी रस्त्याची बिकट परिस्थिती आहे की अपघात होत आहेत. मोटरसायकल स्लिप मारतात आहेत, फोर व्हीलर स्लिप मारतात आहेत, मोठ्या गाड्या पलटी मारतात आहेत. हे नुकसान होते ते नुकसान भरपाई कोण देईल? हा कॉन्ट्रॅक्टर देणार आहे का? आतापर्यंत जीव घेणं हल्ला, जीव घेणं अपघात झालेला नाहीये. वेल पर्सन जर जीव घेणं हल्ला अपघात झाला, मृत्यू झाला, ह्याला जबाबदार कोण? ह्याला जबाबदार कोण? ह्याला जबाबदार निश्चित ह्या पुढे अपघात झाला त्याच्यामध्ये कोण मृत्यू पावला तर ह्याला जबाबदार कॉन्ट्रॅक्टर असेल, शंभर टक्के कॉन्ट्रॅक्टर जबाबदार असेल. हे काय ह्याने तात्काळ रोहिदासवाडी ते मापडल नाका खड्ड्याचा बुजवण्याचं काम चालू करून पाटमार्गे पर्याय मार्ग करावा. ह्याने पावसात ह्यांना काय करायचं आहे ना, ह्यांचा काय फजीत पावायचा त्यांनी फजीत पावावा तिकडे. लोकांच्या जीवाशी खिलवाड करावा नाही यांनी. आम्ही रात्री अपरात्री मदतीला धावतोय. बाईकवाला पडला ते त्यांना डॉक्टरकडे नेतोय. अपघात झाला तिथं, अपघाताच्या वेळी तिथं आम्ही जातोय.
हे काय करतात? ह्यांनी कोणच नाही, ह्यांची एक ॲम्ब्युलन्स नाही. एवढी बिकट परिस्थिती असताना देखील यांची ॲम्ब्युलन्स नाही तिथं. स्थानिक आमदारांनी देखील जबाबदारी घेऊन ह्यांच्याशी आमच्यासोबत तात्काळ ह्यांच्याशी मिटिंग घेऊन आमची जी समस्या आहे यांनी जाणून घ्यावी आणि तात्काळ यांनी मा काहीतरी मार्ग काढावा. स्थानिक आमदाराची देखील आम भूमिका काय आहे यांनी जाहीर करावी, आमची विनंती आहे. अशा अपेक्षा आहे तुमच्याकडे आमदार साहेब. खूप बिकट परिस्थिती आहे. आता पावसात जर असेच अपघात होऊन गेले, लोकांचे जीव गेले तर ह्याला जबाबदार कोण? आपण देखील जागृत राहा आणि ह्याच्यावरती काहीतरी लवकरात लवकर पर्याय मार्ग काढा.
हे बोलते गाडी ना हॅलो करा बाई बाईकवाल्यांची.